Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत कदम आणि देशमुख गटात जोरदार संघर्ष होत असतो. यावर्षीही दोन्ही गटात जोरदार संघर्ष पाहायला मिळत आहे. वांगी जिल्हा परिषदमधील देशमुख गटातील नेवरी येथील बलाढ्य उमेदवाराला त्याच तोडीची टक्कर देण्यासाठी आमदार विश्वजित कदम यांनी नेवरीतीलच सक्षम महिला उमेदवार म्हणून सौ विद्या योगेश महाडिक यांना उमेदवारी द्यावी म्हणून जोरदार चर्चा होत आहे. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांनी पलूस कडेगाव मतदारसंघाचा प्रचंड कायापालट केला. कडेगाव तालुक्यातील प्रत्येक घरात त्यांचे काम पोहोचले आहे आणि त्यांचाच आदर्श घेऊन व युवा आमदार विश्वजित कदम यांचे विचार घेऊन सौ विद्या योगेश महाडिक यांची वाटचाल सुरू आहे. वांगी गटाचा कायापालट करण्याची क्षमता असलेल्या सौ विद्या महाडिक यांचा जन्मापासूनचा संघर्षच सर्व काही सांगून जातो. कमलापूर गावच्या या महिला व्यक्तिमत्वाचे वडील त्यांच्या वयाच्या 5व्या वर्षीच गेले, पण प्रचंड संघर्ष करीत त्यांनी शिक्षण पूर्ण केले. नेवरी गावच्या धडाडीचे युवा व्यक्तिमत्व योगेश महाडिक यांच्याबरोबर त्यांचा संसार थाटला गेला. आज ते नेवरी ग्राम पुरवठा समितीवर काम पाहतात. महाविजय प्रतिष्ठानच्या अध्यक्ष असणाऱ्या सौ विद्या महाडिक यांनी महिलांचे मोठे संघटन केले आहे. बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी 20 ते 25 लाखांचे कर्ज वाटप करून अनेक महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यास मदत केली आहे. शिक्षण क्षेत्रातही मदतीचा ओघ सुरू ठेवताना परिसरातील वाड्या वस्तीवरील शेतातील बांधावरून येणाऱ्या 350 मुलींना सायकल वाटपाचा मोठा उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे पती योगेश महाडिक हेही उच्च शिक्षित असल्याने त्यांचाही भक्कम पाठिंबा त्यांना राहिला आहे. नेवरी गावातील त्यांचे महाडिक कुटुंब एक संघपणे बांधून ठेवण्यात सौ विद्या महाडिक यांचा मोलाचा वाटा आहे आणि अशा या सर्व गुणसंपन्न उमेदवाराला संधी दिली तर विरोधकांचा सुपडा साफ नक्की होणार असे कदम समर्थक बोलून दाखवत आहेत. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद वांगी गटातून विरोधकांना नमवायचे असेल तर आमदार विश्वजित कदम नक्कीच सौ विद्या योगेश महाडिक याच नावाचा विचार करतील आणि आगामी निवडणुकीत वांगी गटात काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी त्यांना ताकद देतील अशा मोठ्या चर्चा वांगी गटात होत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.